नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त कांदा बाजारभाव जो मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी तेवीसशे रुपये क्विंटल. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरामध्ये कांद्याचा बाजारभाव जो आहे तो एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव वाढणार आहे. आजच्या मितीला जर आवक बघितली तर नाशिक असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणी चांगल्या प्रतीची आवक बघायला मिळते. महाराष्ट्रातील एकूण बाजारभावाचा अंदाज जर घेतला तर दहा ते वीस रुपये हा अत्यंत कमी बाजारभाव आज मिळत आहे. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव बघितला पंधरा ते वीस रुपये आहे. सोलापूर चोवीस हजार सातशे क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतो. उच्चांकी बाजारभाव सोलापूरमध्ये तेवीसशे रुपये आहे. सोलापूरमध्ये किमान बाजारभाव हजार आणि कमाल बाजारभाव तेवीसशे रुपये आहे. सोलापूरचा विचार जर केला तर सर्वात जास्त आवक महाराष्ट्रात आहे. मालेगाव बारा हजार क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मालेगाव या शहरामध्ये आहे. सर्वात जास्त बाजारभाव सोळाशे रुपये, सर्वात कमी बाजारभाव एक हजार रुपये. पिंपळगाव बसवंत बाजारपेठ आठ हजार क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंतमध्ये आजच्या मितीला बघायला मिळतात. पिंपळगाव बसवंतचा विचार जर केला तर सरासरी बाजारभाव सुद्धा स्थिर आहे. मुंबई दहा हजार क्विंटल आवक आले आहे. आठशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. सरासरी बाजारभाव पंधरा ते वीस रुपये. त्यानंतर पुणे तेरा हजार आठशे क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये गुलटेकडी मार्केटमध्ये आपल्याला आज बघायला मिळतात. त्यानंतर कळवण दहा हजार आठशे पन्नास क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते एकवीसशे रुपये बाजारभाव कळवण या शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा बाजारभावाचा अंदाज घेऊया. सोलापूर तेवीसशे, कराड दोन हजार, सातारा सोळाशे रुपये, शिरूर दोन हजार, दौंड केडगाव अठराशे, बीड खेड चाकण दोन हजार, मुंबई दोन हजार, चंद्रपूर पंचवीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर सतराशे रुपये, सोलापूर तेवीसशे रुपये, येवला चौदाशे रुपये, अमरावती दोन हजार, जळगाव पंधराशे, मालेगाव पंधराशे, पंढरपूर एकोणावीसशे, नागपूर दोन हजार, सिन्नर सोळाशे, सिन्नर नायगाव सोळाशे, नागपूर अठराशे, कल्याण आठ एकोणावीसशे, मलकापूर दोन हजार, पुणे मोशी दोन हजार, पुणे खडकी अठराशे, पुणे अठराशे, सांगली अठराशे, देवळा पंधराशे, भुसावळ सोळाशे रुपये, येवला सोळाशे, कळवण दोन हजार, मनमाड सोळाशे, पिंपळगाव बसवंत सतराशे, साईखेडा सोळाशे, संगापूर सोळाशे, रामटेक दोन हजार. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आज पंधरा ते वीस रुपये सरासरी बाजारभाव आहे. काही ठराविक मार्केट सोडले तर काही ठिकाणी बाजारभाव अत्यंत कमी आहे. येत्या काही दिवसामध्ये सरकारने केंद्राचा जो निर्यात कर आहे हा कमी करून बाजारभावामध्ये सुधारणा करावी असं शेतकरी व व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. कारण शेतकऱ्यांबरोबर व्यापाऱ्यांना सुद्धा नुकसान होत आहे. आजच्या मितीला जर बाजारभाव बघितला एकदम कमी असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये निराशाचं वातावरण आहे. हे वातावरण लवकर सुधारेल असं व्यापारी वर्ग व शेतकरी वर्गाची इच्छा आहे. आपणास हा आजचा कांदा बाजारभावाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा व आपल्या परिसरात आजच्या मितीला कांद्याला काय बाजारभाव आहे आम्हाला नक्की कळवा.
अठ्ठावीस अठ्ठावीस रुपये.
व्हिडिओ आवडल्यास त्याचबरोबर तूर असेल, सोयाबीन असेल, मका आहे याचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.